शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार अमोल कोल्हे पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत, तर माजी खासदार शिवाजीराव आढळराव मागच्या वेळेला पराभूत झाले, परंतु यावेळेला पुन्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत. दोघांचीही चिन्ह बदललेली आहेत. शिवाजीराव आढळराव यांचं मागचं चिन्ह होतं धनुष्यबाण, कोल्हेंचं चिन्ह होतं मागच्या वेळेला घड्याळ. आता कोल्हेंना चिन्ह मिळाले तुतारी वाजवणारा माणूस, तर आढळरावांचं चिन्ह असणारे घड्याळ. चिन्ह बदलल्यामुळे त्यांना काही मतदानाचा फटका बसू शकतो का? सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, धरणांमध्ये पाणी नाही, प्रचंड सूर्य आग ओकतोय, सरकारचंही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झालंय. खासदार कोण हवा, कोल्हे की आढळराव? आपल्यासोबत महाराज आहेत, आपण जरा महाराजांशी मस्तपैकी गप्पा मारूया. महाराजांची बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती, त्याचं कारण पण तसं आहे, सध्याच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ झालाय. तरी आपण चर्चा तर करू, महाराजांना बोलतं करण्याचा प्रयत्न करू. महाराज, खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आढळराव आला काय आणि कोल्हे आला काय, सध्या आमच्या शेतकरी वर्गाकडे त्यांची कोणाचीच बघायची इच्छा नाही. सूर्याने वरून आग ओकायला सुरुवात केली ना, आमच्या धरणाचं पाण्याचं वाटोळं झालंय. खाली चारीत आमच्या गुडघाभर पाणी नाही, तुम्ही तर प्रत्यक्षात बघितलं.
हो, पाहून आलो होतो.
आता तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं असून वस्तुस्थिती काय, शेतकऱ्यांनी जगावं कसं हे पंचायत आली आणि यांना राजकारणाचं रणशिंग यांनी फुकलंय.
आता लोकसभा निवडणूक आहे, शेवटी हा सिस्टमचा भाग आहे.
तो कोणताही परिस्थिती असू, तो कोणताही खासदार येऊ, आढळराव येऊ नाही तर कोल्हे येऊ नाही तर कोणी येऊ नाही तर सरकारही कोणचं येऊ, पण शेतकऱ्याचा वाली मात्र या जगात कोणी राहिलं नाही. शेतकऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवर जगायचा प्रयत्न करीत होता, त्याच्यातलंही धरणाचं पाणी काढून टाकलं. आता आम्ही जगावं कसं?
पण धरणाचं जे पाणी खाली चालू आहे त्याचं आवर्तन ठरलेलं आहे. आता पुन्हा डिंभेतून, माणिकडोमधून किंवा वडजमधून इथं पाणी येऊ शकतं, पुन्हा येडगाव धरण जैसे ते होऊ शकतं.
कोल्हे आता तुम्हाला सांगतो साहेब, चार बारा तारखेपर्यंत हे जर पाणी चालू राहिलं, धरणात पाण्याचा टिपका राहणार नाही. आणि बारा तारखेच्या नंतर जर आलं, आमची मगदराची जमीन तर पाण्यात गेली, आम्ही खडकाव माल पिकतोय आणि ते तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पाणी मागते आणि धरणातच पाणी नसलं माल जगायचं कसं? आता कमीत कमी दोन तीन हजार एकर तामटाची लागवडी झालं, शेतकऱ्यांनी जगायचा प्रयत्न चालवलाय. तामटाला बाजार आहे, काल मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं असेल तीस रुपये कॅरेट. कसं जगायचं? ही पंचायत आली. आता तामटाला कमीत कमी एकरी तीन ते साडेतीन लाख रुपये खर्च येतो. एक बाई रोजाला चारशे रुपयाच्या आत येत नाही. मला सांगा आता शेतकऱ्यांनी पैसे आणायचे कुठून? ही पंचायत आली, जगायचं कसं, प्रपंच चालवायचा कसा, पोरांच्या परीक्षा कशा भागवायच्या? जगण्यात काय राम राहिलं नाही आणि यांची इलेक्शनमध्ये काहीच इंटरेस्ट राहिला नाही. आतापर्यंत हे दोन्ही आतापर्यंत हे दोन्ही खासदार एकदा एकदा दोनदा जाऊन आलेले आहेत, यांनी एकानेही शेतकऱ्यांकरता काहीच पाहिलं नाही.
काय एवढं नैराश्य का?
त्यामुळे आता हा आला काय किंवा हा आला काय याच्याबद्दल काहीच इंटरेस्ट राहिला.
तुमच्या भावना माझ्या लक्षात आल्या, परंतु विद्यमान खासदार कोल्हे यांनी लोकसभेमध्ये मुद्दे मांडले, चांगली भाषणं केली, त्याचबरोबर मध्यंतरी कांद्याची निर्यात थांबल्यावर आक्रोश मोर्चा काढला.
साहेब, भाषणं करून पोट भरत नाही.
साहेबांनी मस्त ती लोकसभा गाजवली, आमचं त्याच्याबद्दल काय नाही, आम्ही पण फोनमध्ये पेपरमध्ये पाहिलं होतं, पण त्यांनी पोट थांबत नाही. कोल्हे साहेबांनी सगळ्या गोष्टी केल्या, मस्त गाजवलं, पण उपयोग काय झाला? उपयोग शून्य झाला साहेब.
आपल्या शिवे शेजारचे उमेदवार आहेत कोल्हे,
आहेत ना शिवे शेजारचेच आमचे उमेदवार आहेत, आमच्या गावात सुद्धा त्यांची जमीन आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण त्यांनी कधी जमिनीत पाय दिला नाही.
एवढे नाराज आहे का?
त्यामुळे जमिनीला काय करावं लागत आहे याची जाणीव एक शेतकरी म्हणून फक्त आम्हालाच, म्हणून एवढी तळतळ येते. या लोकसभेचा आणि भारत सरकारचा या राजकारणात सगळा बट्ट्या बोळ झालाय. कोणी निवडून आलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. माझं तर असं मत आहे का गावानी, आमच्या गावानी सोडा, पण जे ह्या धरणावर जगून आहेत त्या सर्वांनी ह्या इलेक्शनवर बहिष्कार टाकावा.
आता तुमच्या परिसरामध्ये सध्या टोमॅटोची लागवड साधारण किती एकर झाली असेल?
तीन साडेतीन एकर झाले असं, तीन साडेतीन हजार एकर झाले असं.
धरणाचं जर पाणी बंद केलं, उद्या पिण्यासाठी राखीव ठेवलं तर काय करणार?
अवघड आहे जगायचं, अवघड आहे. आणि आता तीच वेळ आहे, आता खरी तीच वेळ आहे. तीन वर्षापूर्वी एक किती आम्ही प्रत्येकी दहा दहा हजार रुपये काढून चारी एक किलोमीटर खोदली, आज त्या चारीतही जर पाणी नाही, आता खाली काय घालायचं आणि आम्ही जगायचं कसं, अशी पंचायत आहे.
आता केंद्रामध्ये मोदी साहेब पंतप्रधान आहेत, दहा वर्ष पंतप्रधान होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
अहो काय केंद्रात मोदी सरकार होतं, दहा वर्ष होतं, सगळं कबूल होतं. एखादी गोष्ट शेतकऱ्याकरता सांगा, आम्हाला फक्त मलम लावायचा प्रयत्न केला हजार रुपये महिन्याला देऊन, हजार रुपयात काय होतंय साहेब? कसं आणि मिळून न मिळून उपयोग शून्य आहे ना.
पण पूर्वीच्या काळी ते पण मिळत नव्हते ना.
हजार रुपयाने कोण हजार रुपयात कोणाचं भागत आहे सांगा. आजच्या मितीला ह्या महागाच्या दिवसात कमीत कमी रिकाम टेकड्या माणसाचा हजार रुपये आठवड्याचा खर्च आहे साहेब, आणि ते दोन महिन्याने हजार रुपये द्यायचं, त्याचं काय करायचं? ज्यांनी फक्त आम्हाला लालूच दाखवून जगावायचा प्रयत्न केलाय. मोदी साहेबाचा शेतीशी कवडीचाही संबंध नाही, त्यामुळे मोदी साहेबांचं सरकार आलं का, रामाचं मंदिर केलंय, रामाचं दर्शन झालंय, आम्ही जाऊन आलो, त्याच्याबद्दलही वाद नाही, पण रामाचं दर्शन झालं, पोटाला राम चालत नाही, पोटाला अन्नरूपी राम लागतो, आणि तीच नेमकी आता आमची पंचायत आहे. कसं जगावं आम्ही?
आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, काका एका बाजूला, पुतण्या एका बाजूला, ह्या फाटाफुटीमुळे मग गावागावात दोन गट पडायला लागले.
त्या राजकारणाबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण माझा या राजकारण्यांवरचा विश्वासच उडालाय साहेब. एका वाक्यात हेच उत्तर देतो, राजकारणाबद्दल काही
एवढी नाराजी का?
काही उपयोग नाही झाला. जे जे निवडून दिले, जे आमच्याकडे पाहतील असं वाटलं होतं, कोल्हे साहेबांनी गेल्या पाच वर्षात एक मिनिट सुद्धा आम्हाला तोंड दाखवलं नाही. काय उपयोग आहे त्याचा? कोणीही निवडून आला तरी. आता ते म्हणतील आम्ही शिरूर लोकसभा ह्या सगळ्या मतदारसंघाचे खासदार आहेत, एका एका गावाकडे यायचं म्हणल्यावर अवघड आहे. अहो पण आमच्या गावचे आहेत ना, आमच्या शेजारचे आहेत, आमच्या शिवाला आहेत ना, त्यांचं तोंड आम्हाला कधीच दिसलं नाही. आमचं त्याच्याबद्दलही काही म्हणणं नाही, पण ह्या राजकारणावर आमचा अजिबात विश्वास राहिला नाही. तुम्ही त्या विषयावर बोलू नका. आम्ही कसं जगवायचं हे सांगा, म्हणजे मग आम्ही त्याच्यावर समाधान मानू.
आता तुम्ही टोमॅटोची एवढी लागवड केली, उद्या जर पाणी बंद झालं तर पुढचं भविष्यकाळ सुद्धा अवघड आहे. ऊसाची पण मोठ्या प्रमाणात लागवड आहे, द्राक्ष आहेत, कसं नियोजन असेल?
अहो, द्राक्षांची तीच तरा आहे, ऊसाची तीच तरा आहे. ऊसाला तिसऱ्या दिवशी पाणी लाग साहेब, इथं गहू जर पेरला तर तिसऱ्या दिवशी पाणी लागत आहे आणि आता धरणात पाणी नाही. द्राक्ष आमची तीन दिवसात पालथी पडतील, अशी मुटकी टाकतील. कोण वाचवेल आम्हाला? मोदी सरकार वाचवेल? शरद पवार साहेब वाचवतील? कोल्हे साहेब वाचवतील? कसं आशाताई वाचवील? कोण वाचवील?
आढळरावांचं नाव राहिलं,
आढ आढळराव वाचवतील काय सांगा ना.
आढळरावांचं नाव घेतलं हसले.
आढळरावचा माणूस होतो मी पूर्वी, आता ते राजकारणात काही उपयोग नाही.
अच्छा, पूर्वी होते का बरं सोडचिठ्ठी दिली?
सग त्या राज त्यांना इकडे आमच्याकडे बघायला वेळच नाही ना साहेब, कोणालाच नाही.
म्हणजे आढळरावांना वेळ नाही. आता आशाताई बुचके यांचं या गावासाठी मोठं योगदान राहिलेलं आहे.
मोठं आहे, कबूलच आहे, मला नक्कीच कबूल आहे, त्यांच्याबद्दल निश्चित आदर आहे आणि शेवटपर्यंत राहणार सुद्धा आहे.
तर थोडा पुढचा प्रश्न, जर तुम्ही आशाताईंबद्दल आदर व्यक्त केला, पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत, आशाताई बुचके, शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, कदाचित चौरंगी सामना होऊ शकतो.
ते त्यावेळेस त्यावेळेला बोलू, आता नको. पण आशाताईबद्दल मात्र माझ्या मनात शेवटपर्यंत आदर आहे, कारण आशाताईंनी तेवढी कामं प्रत्येक वाडी वस्ती सुद्धा केली.
शरद सोनवणे
शरद सोनवण्यांना चान्सच कमी मिळाला साहेब. कामाचा माणूस आहे पण काम करायला चान्स कमी मिळाला, त्यामुळे पाच वर्ष मिळाले, पण सगळे गावसून सापडून घेता घेता एकेकाला एकेकाला भागवत.
पाच वर्ष मिळाले की काय पडले कशामुळं?
जर आणखी एक इलेक्शन झालं असतं तर त्यांनी सुद्धा चांगलं यांची एकमेकाच्या ओढतानीमुळे पडलं, बाकीचं काही नाही.
पडले कशामुळं? त्यांचा स्वभाव
स्वभाव एक नंबर, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही.
तापट, जरा
नाही त्याला नाईलाज असतो ना. एवढी माणसं सांभाळायची, अख्खा तालुका सांभाळायचा म्हणजे नुसतंच राम राम श्याम श्याम करून नाही, थोडं तसं राहावं लागत लागत ना.
थोडं तापट राहावं लागतं.
हा, सध्या ते विधानसभेचं विधानसभेला
चला आता मूळ मुद्द्यावर येऊ. खासदाराबद्दल सहानुभूती कोणाबद्दल राहील, आढळराव की कोल्हे? त्यातल्या त्यात
आता आम्हाला आढळराव नको, कोल्हे नको, कोणी आला दुसरा कोणी येऊ नाही तर नाही येऊ, नाही तर यांच्यातलाही कोणी येऊ नाही तर नाही येऊ. आधी आम्हाला जगवायला जो मदत करीन त्याचा आम्ही नक्की विचार करू. पण जर कधी त्यांनी इथं आम्हाला जगवायचा प्रयत्न केला नाही, आम्हाला त्या इलेक्शनबद्दल काहीच इंटरेस्ट नाही.
समजा दोघंही तुमच्याकडे जर आले नाहीत तर काही नोटाला मतदान,
हा ना, आमच्याकडे नाही येऊ द्या, आमच्याकडे नाही येऊ द्या, आमचं काय.
प्रश्न सोडवले पाहिजे.
हा, कमीत कमी हे थांबवलं पाहिजे. आता आहे जे आमचे फुटबॉल पाण्यात, निदान हे तरी जगले पाहिजेत, याच्याकरता तरी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. जर हे काही करीत नसतील, काय आम्ही आढळरावला निवडून दिलं काय आणि कोल्ह्याला निवडून दिलं काय, काही उपयोग नाही माऊली.
आता बघा, लोकशाही एक एक मोठा उत्सव आहे, तसा आनंदाचा क्षण आहे. शेवटी कोणाला तरी आपल्याला मतदान करावं पाहिजे. मतदान करणं हे पवित्र काम आहे.
हे सगळं मान्य आहे, मतदानाबद्दल आमचं काही म्हणणं नाही, ते पवित्र कार्य आहे, आम्हाला ते मंजूर आहे. पण आता मतदानापर्यंतच आम्ही राहतो का नाही ही पंचायती. जर पाणीच नाही राहिलं तर मग कसं होईना आमचं?
पाणी नाही.
अवघड परिस्थिती येईल ना. मग ते कोण आढळराव पाटील आले काय किंवा कोल्हे साहेब आले काय, आमचं त्यांच्याबद्दल दुमत नाही, कोणी आला तरी काही फरक पडत नाही. पण आता आम्हाला जगवायकरता जो का आम्हाला येईल त्याच्या त्याच्याकडे आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपण पाहतोय महाराजांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती अतिशय योग्य आहे. पाण्याची परिस्थिती गंभीर आहे, पाणी खाली चाललेलं आहे, धरण पूर्णपणे कोरडं पडतंय, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु विद्यमान आमदारांचं म्हणणं असं आहे की मी पूर्ण बारीक लक्ष ठेवून आहे, बारा तारखेनंतर पाणी बंद झाल्यानंतर पुन्हा हे धरण जैसे ते पाहायला मिळेल असाही त्यांचा शब्द आहे. निवडून कोणी आलं तरी आढळराव तसेच आणि कोल्हे तसेच, जो प्रश्न आमचा सोडविल त्याच्या मागे आम्ही उभं राहू, परंतु प्रश्न सुटला नाही तर आम्ही नाराज आहोत असं त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.
सरळ आहे ना.
आपली एक विनंती सगळ्या मंडळींना अशी आहे, ठीक आहे, तुम्ही कोणावर नाराज असाल, कोणावर खुश असाल, हा तुमचा भाग आहे, प्रश्न सुटले पाहिजे हे बरोबरच आहे, परंतु ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान टाळू नका. मतदान कोणालाही करा, परंतु मतदान हे पवित्र दान आहे आणि हे दान तुम्ही कुठल्याही तरी उमेदवाराला द्या, ह्या उत्सवामध्ये सहभागी व्हा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
धन्यवाद माऊली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.